कत्तलीच्या उद्देशाने कच्छभुज येथून गोंदियाकडे उंट घेऊन जात असल्याचा संशयावरून दोन जणांसह 49 उंट शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तालुक्यातील विखरण गावाजवळील शिरपूर शहादा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर उंट जप्त करण्याची पहिलीच कारवाई आहे. पायी चालत नेण्यात येणारे उंट कुठे व कोणाला विकले जाणार होते याचा उलगडा तपासात होणार आहे. दरम्यान तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उंटांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले. सदर उंट तालुक्यातील वरुळ येथील गोशाळेत रवाना करण्यात आले. तालुक्यातील विखरण शिवारातून मोठ्या प्रमाणावर उंट जात असल्याची माहिती शिरपूर शहर पोलिसांना काही गोरक्षकांनी फोनद्वारे माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी या भागात शोध मोहीम सुरू करत अवैधरित्या उंट वाहतूक करणाऱ्या भोजाभाई कानाभाई रबारी वय 22 राहणार कुकडसर भद्रेश्वर कच्छ व बाराभाई बंगूभाई रबारी वय 60 राहणार झापडी जिल्हा भुज गुजरात या दोन जणांना ताब्यात घेतले. सदर उंट कचभुज येथून आणण्यात आले. ते ग्रामीण भागातून गोंदियाकडे घेऊन जात असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी सुमारे 9,80,000चे 49 उंट जप्त केले आहेत. तालुक्यात उंट तस्करीची पोलिसांकडून पहिलीच कारवाई आहे. सदर उंट कुठे व कशासाठी जात होते याचा तपास पोलीस करणार आहेत.